तुम्ही जो विचार मांडला की इकडं जमलं नाही इकडं नाही, मी नोकऱ्या सोडून दिलेला माणूस आहे. मी स्वतःहून राजीनामा दिले की मी परमनंट असताना अनेक नोकऱ्या सोडत सोडत इथपर्यंत आलो. जमलं काही नाही असं. आजही माझं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे. मी कोर्टात जरी उभा राहिलो तर दोन पाच लाख रुपये महिन्याला सहज कमवेल.
की बाबा राधाकृष्णाने प्रेम केलं, आम्हाला काय जळ आहे. म्हणजे एक प्रेमाच्या नावाखाली एक विचित्र चित्र विचित्र गोष्टी होतात, एक विचित्र संदेश जातो आणि आदर्श कोणाचा आहे? राधाकृष्णाचा. मग याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
प्रेम सुद्धा अनेक प्रकारचे, एक विकारी प्रेम आहे, एक निर्विकारी प्रेम आहे, एक भावनायुक्त प्रेम आहे, कामनायुक्त प्रेम आहे. राधेचं कृष्णाचं जे प्रेम होतं ना ते भावनायुक्त प्रेम आहे, आणि आत्ता जे प्रेम चालले हे विकारी प्रेम आहे.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. मी आकाश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आफ्टर लॉंग टाइम अगेन एका नव्या व्यक्तिमत्वासोबत. तर मित्रांनो, खूप दिवस झाले स्वागत करायला तुमचा जरा उशीर झाला आणि व्हिडिओही यायला उशीर झाला, पण ठीक आहे, थोडेसे अपडेट्स केले आहेत, थोडंसं आणखी नवीन नवीन विविध क्षेत्रातले. आधी आपण फक्त कीर्तनकार आणि गायक वादक ही सगळी पारमार्थिक मंडळी पाहत होतो, कारण मी स्वतः पारमार्थामधून आहे. पण आता आपल्याला अदरही क्षेत्रामधून काही मंडळी पाहायला भेटणार आहेत आणि आता याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहायलाच भेटणार आहेत. तेव्हा आता मी जास्त नाही बोलत. आज जे व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे त्यांना तुम्ही ऑफलाईन नाही पण ऑनलाईन नक्कीच पाहिलं असणार आहे, यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल अशा माध्यमावरती. तेव्हा आणि इंस्टाग्रामला त्यांच्या रील्स तर तुम्ही नक्कीच पाहिले असतील. तेव्हा आता जास्त काही न बोलता सर्वांच्या वतीने स्वागत करतो हरिभक्ती परायण परमपूज्य आदरणीय शंकर महाराज शेवाळे यांचं. महाराज स्वागत आहे सर्वांच्या वतीनं, कसे आहात?
रामकृष्ण खूप छान परमेश्वर.
तर मला मुलाखत सुरू होण्याच्या आधी एक विचारायचं होतं. आम्ही आता माझं वय I think सत एकोणीस वीसच्या दरम्यान असेल, पण तरी माझ्या चेहऱ्यावरती एवढा ग्लो नाही, तुमच्या चेहऱ्यावरती तेवढा ग्लो आहे. तुम्ही काय याचा राज काय? <laughs>
याचं राज वगैरे काही नाही. ज्यावेळी माणूस मनातून प्रसन्न असतो तर चेहऱ्यावर त्याचं रिफ्लेक्शन येत असतं, साधनेचं एक रिफ्लेक्शन असतं. आणि परमेश्वर माझा आहे आणि मी त्याचा आहे. हे बाकी जगामध्ये I am a God property, no can will touch me, मी देवाची प्रॉपर्टी आहे, मला दुःख होऊ शकत नाही, ही भावनाच तुमच्या चेहऱ्यावर ग्लो आणत असते.
नक्कीच. आता मूळ प्रश्नावरती येणार आहे मी, पण याच्या आधी आता तुम्ही जे इंग्लिश वाक्य बोललात तर मला तेच विचारायचं की येणारे जे कीर्तनकार आहेत, मग ते यंग जनरेशन इथून पुढची बरं का, तर त्यांनी थोडंसं इंग्लिशवरती काम करायला हवं का बरं?
हो, जग बदलायला लागलंय. तुम्ही पारंपरिक जर पकडून बसलात, म्हणजे जुन्या जर गोष्टी पाहिल्या, जे जे ब्रँड आहेत स्वतःमध्ये बदल केला नाही ते नष्ट झाले. आणि आताचं जे यूथ येतंय ते पंधरा हजार किलोमीटरवरून फॉरेनमधून फ्री ऑफ कॉस्ट मोबाईलवर बोलतंय. म्हणजे इतकं जग पुढं जायला लागलंय आणि आपण पारंपरिक पद्धत जर जपून राहिलो तर संप्रदायामध्ये ती एक अडचण होऊ शकणार आहे भविष्यात. म्हणून आता आपणही अपडेट होऊन इंग्रजीमध्ये कीर्तन केली पाहिजे. परदेशामध्ये आताच्या पोरांनी अजून वेगवेगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत. फ्रेंच आहे, जर्मन आहे, या भाषेमध्ये सुद्धा ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान विस्तारित झालं पाहिजे. हरिपाठ, गाथा हे त्या त्या भाषेमध्ये त्या लोकांना कळाले पाहिजे, जेणेकरून वैश्विक संदेश होता ज्ञानोबरायचा की अवघाचे संसार सुखाचा करीना आनंदे भरण तिन्ही लोक. संसार म्हणजे जग आणि जगत मी सुखी करील ती संकल्पना सिद्ध होईल त्यानं.
नक्कीच ना, अगदीच. आता काही दिवसापूर्वी चैतन्य महाराजांनी संदीपान महाराजांची मुलाखत घेतली होती, तर त्यांनी त्यावेळेस खूप भारी मुद्दा मांडला की संस्थेच्या अभ्यासक्रमामध्येही ते आता जे बाहेरच्या राज्यातून मुलं आहेत त्यांना तिकडं संस्थेच्या शाखाकडून त्या भाषेमध्ये त्यांना ते ज्ञान देण्याचं काम करणार आहेत. त्यामुळे मी हा प्रश्न विचारला. आता थोडंसं मूळ प्रश्नावर येतो. आज आम्ही तुम्ही एक कीर्तनकार म्हणून आम्हाला दिसताय, तुमचे एकतर इंस्टाला एवढे फॉलोअर्स आहेत, लोकही पाहतात, पण तो काळ नक्कीच मला विचारावं वाटेल की ज्या दिवशी हे सगळं सुरू झालं, म्हणजे मला हाही विचारायचं की तुम्हाला घरच्यांनी बळ जबरदस्तीने टाकलं की पूर्वीपासून ते चालत आलेलं होतं परमार्थाचं?
नाही, असं नाही. आमचे आजोबा <clears throat> आमचे वडील वारकरी होते आणि वडिलांची इच्छा होती की मी कीर्तनकार व्हावं. मग त्याच्यामुळे वडिलांच्या इच्छेखातीर जरी आमच्या परमार्थ घरातच होता, पण वडिलांची इच्छा आणि माझी आवड या सगळ्या याच्यातून परमेश्वराची कृपा, त्याच्यामुळे या क्षेत्रात आलो.
हम्म. नक्की. काय कोणाकडे झालं बरं मूळ शिक्षण जे आहे तुमचं प्राथमिक?
मूळ शिक्षण आमच्याकडं गुरुवर्य पिंगळे महाराज म्हणून आहेत, त्यांच्याकडे एक संस्था होती, त्यांच्याकडे झालं.
हम्म.
नंतरचं शिक्षण काही काळ मी आळंदीत केलं, पाठ वगैरे. आणि मग ह्या सगळ्या याच्यातून असं घडत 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 आज चोवीसावं वर्ष लागलं.
अच्छा,
या चोवीस वर्ष म्हणजे दोन तप आमच्या घरातच परमार्थ आहे.
नक्कीच नक्कीच. बरं, आता खरं तर मी विचार नाही पाहिजे पण माफी मागून विचारतो. दोन मुलाच्या कॅटेगरी असतात शिकत शिकते वेळी. एक असतात हुशार असतात आणि थोडेसे खोडसरही असतात, दुसरे जरा नॉर्मल स्वभाव असतो आणि अभ्यासही थोडे नॉर्मल असतात. तुम्ही कशा प्रकारचे होते?
नाही, मी हुशारही होतो आणि खोडसाळही होतो. म्हणजे बऱ्याच अंशी असं असतं, I Q level ज्याची चांगली आहे, फार सिन्सिअर जी पोरं असतात ते आयुष्यामध्ये एकतर फार टॉपला जातात किंवा डिप्रेशनमध्ये जातात.
हम्म.
पण जो खोडसाळ असतो आणि हुशार असतो तो आपापल्या वाटा शोधत राहतो, आपापल्या चावी शोधत राहतो. म्हणजे असा विचार लोक करतात की फार सिन्सिअर आहे मग तो यशस्वी होईल, असं काही नसतं. खोडसळ मुलं म्हणजे ज्याचे गुडघे फुटतात लहानपणी मातीमध्ये पडून, ती भविष्यामध्ये कोणत्याही जखमा झेलायला तयार असतात.
जी, अगदी तयार असतात.
हां, तसं तो मातीत मळला पाहिजे, उन्हात तळला पाहिजे, थोडासा त्याच्याकडे टार्गेट पण असला पाहिजे सगळं.
हम्म.
पण एक मॅच्युरिटी लेवलला परमार्थात आल्यानंतर की मग जग नश्वर आहे आणि परब्रह्म सत्य आहे, त्याचे आपण अंश आहे, मग त्या अवस्थेला येऊन आपोआपच मॅच्युअर्ड होत तो माणूस.
नक्कीच नक्कीच. तुमच्या आत्तापर्यंत जे तुम्ही बोललात याच्यातून एक गोष्ट जाणवते की तुम्ही नक्कीच भाषेचा अभ्यास असेल किंवा एज्युकेटेड तर आहात. मला शिक्षणाबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं होतं की शिक्षण काय झालेलं नेमकं तुमचं?
मी एम ए मानसशास्त्रामध्ये आहे, एल एल बी केलं आणि बऱ्याच अंशी काही बँकिंगच्या एक्झाम असतात, C I B, J I B वगैरे या सगळ्या पास आउट आहे बऱ्यापैकी.
जी. नक्कीच. मी याच्यासाठी विचारलं आहे की आणखी म्हणजे आमचा भाग जो आहे इकडं मराठवाडा भाग, अंबाजोगाई, बीड जिकडं असेल, तर आणखी असा गैरसमज आहे की बाबा ठीक आहे, इकडं नाही जमलं म्हणून इकडं आले वगैरे वगैरे, त्याच्यामुळे मी मुद्दा म्हणून तुम्हाला मी विचारलं. तर मूळ जेव्हा महाराज तुम्ही कीर्तन करत
नाही नाही नाही, तुम्ही जो विचार मांडला की इकडं जमलं नाही इकडं नाही, मी नोकऱ्या सोडून दिलेला माणूस आहे. मी स्वतःहून राजीनामा दिले की मी परमनंट असताना अनेक नोकऱ्या सोडत सोडत इथपर्यंत आलो. जमलं काही नाही असं. आजही माझं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे. मी कोर्टात जरी उभा राहिलो तर दोन पाच लाख रुपये महिन्याला सहज कमवेल.
अगदीच अगदीच
त्याच्याही नंतर मला बँकिंगचा एक्सपिरियन्स आहे. बँकिंगमध्ये मी हायर पोस्टला कामं केलेली आहेत.
जी
म्हणजे सगळं नॉलेज असताना सुद्धा मी सगळं सोडलं. ज्यावेळी मला कळालं की नाही, तो आनंद माझा तिकडं नाही आणि आयुष्य पुन्हा नाही की एक एकदाच यायचं आहे, वन्स मोर नाही. मग आपल्याला ज्याच्यात आनंद आहे ते गाणं गुणगुणत जगणे, भुणभुणत जगण्यापेक्षा, म्हणजे जीवन भुणभुणत जगण्यापेक्षा गाणं गुणगुणत जगावं या न्यायाचा मी मनुष्य असल्यामुळं, मी थोडं तत्वाला धरून असल्यामुळं मी राजीनामा देऊन इकडे आहे.
नाही नक्कीच नाही, ती फक्त मला संभ्रमणा खोडायची होती की बाबा नाही कीर्तनकार वेल एज्युकेटेड असतात.
हां, Yes yes sure.
नक्कीच. बरं, आता ज्यावेळेस तुम्ही समाजामध्ये कीर्तन करायला असतात, उघडच आहे की हजारोंचा समाज समोर असतो, दररोज वेगळं गाव, नवे विचार, नवे लोक, मग एक ॲज अ कीर्तनकार म्हणून समाजापुढे असताना आणि एक घरी एक आपण स्वतःचं अस्तित्व असताना काय जबाबदारी असते वेगवेगळी, का म्हणजे समाजामध्ये जाताना आपण कसं वागावं काय वगैरे?
नाही, दोन गोष्टी आहे. समाज तुमच्याकडं हजारो डोळ्यांनी पाहत असतो आणि तुम्हाला एक आदर्शवत मानत असतो. तर संप्रदायाची एक संहिता आहे, ती मोडून तुम्हाला जगता येत नाही. तुम्ही व्रत स्वीकारलेलं असतं, म्हणजे ही कपडे, हे धोतर, हा लावलेला टिळा किंवा तुम्ही स्वीकारलेलं वारकरी संप्रदायाचं व्रत हे सतीचं वाण आहे. तुम्ही एकटे वाईट वागता पण त्यावेळी संपूर्ण संप्रदायाला त्याचं गालबोट लागत असतं. किंवा तुम्ही एखादं चुकीचं वर्तन करता पण तुमच्याबरोबर संप्रदाय जोडलेला आहे. तुम्ही एकटे नाही, तुम्ही संप्रदाय जोडलेला आहे. त्यामुळे प्रत्येकाची, माझीच नाही प्रत्येक कीर्तनकाराची जबाबदारी आहे की आपण संप्रदायाचा एक अंश आहोत, या न्यायानं जगावं लागतं. घरी तुम्ही पिता आहात, पती आहात, तुम्ही कोणाचा तरी मुलगा आहात, भाऊ आहात, त्या त्या जबाबदाऱ्या तर स्वीकाराव्याच लागतात, त्याला काही पर्याय नाही. पण त्या स्वीकारत असताना एक कीर्तनकार म्हणून तुम्ही संप्रदायाशी निगडीत आहात आणि समाज तुम्हाला एक आयडॉल मानतो, आदर्श मानतो, तर त्यावेळेस आपल्यालाही ती जबाबदारी पेलवावी लागते.
नक्कीच नक्कीच, अगदीच अगदीच.
असं आहे.
आयडॉल तुम्ही आता म्हणालात, आणि लहानपणी आज तर ते आहेच आहे की बाबा मला यांच्यासारखं व्हायचं मोठं झालं, आणि ते एक डोळ्यासमोर असलं ध्येय की आपण त्या वाटेने माणूस चालतो. तर तुम्हाला कोणासारखं व्हायचं होतं बरं लहानपणी?
खरं तर मला सदानंद गुरुजींची मी कीर्तन ऐकली होती.
जी
गुरुवारी आमच्याकडं प्रति तुकोबाराय म्हणून ज्यांना म्हटलं जायचं, गुरुवारी कोंडाजी बाबा डेरे होते, ते आमच्या घरी यायचे, त्यांच्या मांडीवर बसून मी कीर्तन ऐकली. मला असं वाटायचं की आयुष्यामध्ये आपल्याला यांच्यासारखं होता यावं. आणि मग मी तसा पुढं पुढं जाऊन मग अनेक दिग्गज पाहत आलो संप्रदायातले.
हम्म.
आणि मी सामान्य शेतकऱ्याच्या घरातला आणि वारकऱ्याच्या घरातला असल्यामुळं ते बाळकडू आमच्या बाबांपासून, आईपासून, आजीपासून ते सगळंच मिळत आलं. त्याच्यामुळं संप्रदायातच एक उंचीवर जायचं. आणि प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचं एक वाक्य मला नेहमी आठवायचं की तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रातलं शिवाजी व्हा.
म्हणजे तुम्ही संप्रदायात जरी असला तरी त्याचं शिवाजी होता आलं पाहिजे तुम्हाला, तुम्ही व्यापारात असला तर शिवाजी होता आलं पाहिजे.
नक्कीच नाही.
मग मी विचार केला व्हायचंच आहे ना, तर संप्रदायामध्ये सुद्धा आपण जशी नोकरी करत होतो काळजीनं, तसं संप्रदाय सुद्धा तितक्याच केअरिंगनं, तितक्याच डीप अभ्यासानं, तितकंच काळजीपूर्वक केला पाहिजे.
हम्म.
आणि मग आज त्याचं फळ मिळतंय.
जी. नक्कीच नक्कीच. मी खूप साऱ्या मुलाखतीमधून म्हणजे माझा अजेंडा असतोय की अभ्यास पूर्ण एक असावा आणि तुम्ही तो मुद्दा मांडलात. बरं, आता तुम्ही आपण मगाशी कीर्तनावरती बोललो किंवा लोक असतात वगैरे, पण कीर्तनाचा मूळ उद्देश असतो किंवा देवापर्यंत जाणे किंवा त्याची सेवा वगैरे वगैरे. पण एक खूपच न पटण्यासारखा प्रश्न आहे, पण तरी विचारतो मी की बाबा खरंच देव भेटतो का?
ईश्वर आहे, नाही असं नाही, पण तुम्ही तितक्या योग्यतेचे झाल्याशिवाय, म्हणजे ज्ञानोबारायांनी सांगितलं मोक्षरेख्याला भाग्य विनटला, आणि त्या साधू सुद्धा त्याशिवाय भेटत नाही आणि ईश्वर सुद्धा त्याशिवाय भेटत नाही.
हम्म. जी. नक्कीच.
म्हणजे कसं आहे की ज्यावेळी तुम्हाला एखाद्या पात्रात एखादी गोष्ट घ्यायची, समजा वाघिणीचं दूध आहे, तर ते साठवण्यासाठी सोन्याचंच भांडं पाहिजे नाही, इतर भांड्यामध्ये ते छिद्र पाडून निघून जाईल.
अगदीच.
तसं तुम्हाला ईश्वर पाहिजे तर पहिलं स्वतःचं भांडं कॅपेबिलिटी पाहिजे ना ते समोर उभं राहण्याची.
नक्कीच.
ज्यावेळी तुम्ही कधी उभं राहू शकता की ज्यावेळी तुमच्या कॅपेबिलिटी आहे, तुम्ही स्वतःला सिद्ध करा. सिद्ध झाला की परमात्मा आपोआपच भेटतो. त्यासाठी फार मंदिरांमध्ये जाण्याची किंवा असं गरज आहे असं काही नाही. म्हणजे उत्तम दर्शन, मध्यम दर्शन आणि अधम दर्शन, परोक्ष ज्ञानानं जे दर्शन होतं त्याला उत्तम दर्शन म्हटलं.
जी.
आणि ईश्वर आहेच, नाही असं नाही, ही शक्ती इथंच आहे, ती तुम्हाला दिसते, फक्त तुम्हाला त्या योग्यतेचं बनावं लागेल,
अगदीच अगदीच. ती दृष्टी आली पाहिजे ते.
ती दृष्टी आली पाहिजे.
अगदीच अगदीच. पण आज काय आहे बाबा की ते दृष्टीबद्दल जे बोलताय आपण, ती दृष्टी राहिलेली नाही आहे. इतकं म्हणजे आली इतक्या गोष्टी आपण पाहतो की चित्रविचित्र कृत्या समाजात होतात, वेगवेगळ्या घटना घडतायत. मग या सगळ्या गोष्टीवरून कलियुगाचा आता प्रभाव लोकांवरती पडतोय असं वाटतं का बरं?
हो पडतोय, नाही असं नाही. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती आहेत आणि प्रवृत्ती तितक्याही विकृती आहेत. पुन्हा सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्या प्रकारची लोक आहेत, पण तुम्ही असा विचार करू शकत नाही की याच क्षेत्रात आहे. पण अध्यात्म असं क्षेत्र आहे की हे तुम्हाला मानसिक शांतीचं एकमेव केंद्र आहे. जर अध्यात्म नसतं तर कदाचित पन्नास टक्के लोकांनी आत्महत्या केल्या असत्या.
नक्कीच.
तुम्हाला आधार मिळतो, बळ मिळतो, परमात्मा माझं कुठंतरी आहे, ऐकेल तो, या आधारावर लोक जगत राहतात. मग जग विकासाच्या दृष्टीने चाललंय ते नाश पावणारे. ज्योत दिव्याची ज्यावेळी मिटते ना, संपते, त्यावेळी ती लपका मारते आणि मोठा होते.
हां.
मग ते लपका मारल्यावर सुंदर दिसते, पण ते विझणारे असते. तसं आता जग सुंदर झालंय, पण हे लवकर विनाशाच्या दृष्टीने चाललेलं आहे. म्हणजे पूर्वी दहा वर्षाचं पोरगं नागडं गावात हिंडायचं, आता नर्सरी जाणारं पोरगं अंडरपॅन्ट मागतं.
हां.
म्हणजे काय झालं, देश प्रगत झाला असं नाही, तर विकृती आणि विषयांचं ज्ञान हे लवकर व्हायला लागलं.
जी.
आणि मग आता आलेले ह्या सोशल मीडिया आहे, गॅझेट आहेत वेगवेगळे, याच्यातून लोकांना लवकर सगळं ज्ञान मिळायला लागलं, असं व्हायला लागलं.
हम्म, हम्म. हम्म, नक्कीच.
आत्ता तुम्ही म्हणालात की दिवा जळतो वगैरे, दिवा जळतो पण त्याचा जगाला प्रकाशही मिळतो. तसं तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करत होते किंवा नवीन नवीन संप्रदायामध्ये कीर्तन वगैरे करत होते, नक्कीच त्यावेळेस तुमच्या जळण्याने समाजाला प्रकाश मिळत होता. तुम्ही जे अभ्यासात स्वतःचे जे जाळले आयुष्य, जे टाईम जाळला आहे स्वतःचा, त्याने प्रकाश मिळत होता. पण त्या काळातही असे लोक असतात की नाही का आडवं लावतात काहीतरी, किंवा तसं काही जीवनात प्रसंग आहेत किंवा आहे का असं काही?
हो, झाले ना, खूप वेळा होत राहतात. ज्यावेळी आपण नवीन असो परमार्थामध्ये, जी जुनी लोक आहेत ही थोडीशी ती वर्षानुवर्ष मुरलेली असतात, मग ते आपल्याला पुढं जाऊ देत नाही.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळा असं व्हायचं की अनुभव आला त्याचा, मग त्या संघर्षातूनही वाट काढत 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 तुम्हाला पुढं जावं लागतं.
नक्कीच नक्कीच
शेवटी सगळ्याच क्षेत्रामध्ये संघर्ष हा ठरलेला आहे.
नक्कीच
पण एखादा उपग्रह एका विशिष्ट पातळीच्या वरती गेला की मग त्याला संघर्ष करावा लागत नाही. आता ती अवस्था होत नाही, परंतु नवीन जी परमार्थात येणारी मुलं आहेत किंवा नवीन जे साधक आहेत, नवीन कीर्तनाला लागतात, यांना या संघर्षाला तोंड द्यावं लागतं.
नक्कीच नक्कीच. हम्म. हम्म.
कारण जी पूर्वीची जी स्टेबल झालेली लोक आहेत ही यांना फारसं पुढे येऊ देत नाही.
जी. हम्म.
मग त्याच्यामुळे परमार्थाचा बऱ्यापैकी तोटाच आहे संप्रदायाचा सुद्धा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
कारण नवीन आत्ता येणारी पोरं ही वेल एज्युकेटेड आहेत, त्या अभंगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, त्या ओवीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, सुभाषितांकडे पाहण्या, आणि त्यांचं वैयक्तिक मत आहे.
अगदीच अगदीच. हम्म.
म्हणजे बहिणाबाईंनी काय सांगितलं, रोज ग्रामीण भागात राहणारी बहिणाबाई रोज हरिपाठाला जायची, कीर्तनाला जायची. एक दिवस जाईना तर तिच्या वडिलांनी विचारलं, बहिणी का जात नाही तू कीर्तनाला? ती म्हटली, तो बुवा काय तेवढंच सांगतो, तुका म्हणे नामा म्हणे, देवानं त्याला बुद्धी दिली, तो त्याच्या बुद्धीचं का काही सांगत नाही. मग एक अशिक्षित बाई हे विचार करते, आता ते जगत आलेलं आहे.
अगदीच अगदी.
आताचा युथ म्हणतो बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल.
हम्म.
म्हणजे तू रावणाने सीता पळवली, रावणाने सीता पळवली हे सांगू नको.
अगदी अगदीच
आम्हाला जगण्यासाठी काय उपयुक्त आहे आणि अध्यात्म कसं उपयोगाचं आहे याची सांगड घालून, विज्ञान, इतिहास, अध्यात्म एक सांगड घालून आम्हाला दृष्टिकोन दे जगण्याचा, असं कीर्तनकाराकडून सध्या अपेक्षा आहेत.
नक्कीच नक्कीच. आणि खूप मोठं म्हणजे एक तर सोशल मीडिया खूप मोठं माध्यम आहे त्याच्यासमोर.
हो हो हो
पूर्वी कसं पॉम्पलेटमध्ये फोटो यायचे, ते बघायचे ते, पण आता इथून बसून कीर्तन कितीतरी लोक ऐकतात बाहेर, आणि ते पूर्वी नव्हतं थोडंसं.
हम्म. हो हो साधा समुद्र, बरोबर.
आणि याच्यामुळे कुठेतरी बाबा एक भेदात्मक वृत्ती निर्माण होते, आणि ही भेदात्मक वृत्ती आपल्या खेड्यामध्ये पाहायला भेटते. आपण जर गेलो मंदिरामध्ये नाही का, दोन दोन भजनाचे भाग असतात नाही का, मग त्यांचे तर्क बी असे असतात की तो येतो म्हणून मला द्यायचं नाही, किंवा त्यांच्या गलीत ते मंदिर आहे, किंवा त्याचं माझं जमत नाही, तो वाजवायला की तो गायता गाताना कसं आहे, असे खूप.
हम्म. हम्म.
आणि याच्यामुळे काय होतं की जे भजनं ज्याच्यासाठी भजन करायचं तो मंदिरात आहे, भजन कुठं होते, घरी होते. मग या भेदामुळे भजन घरी होते, तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की हे भेद व्हायला आहेत का?
नाही, हे असं आहे बघा, लोणचं घातल्या घातल्या चांगलं वाटत नाही. मंगळसूत्र घातल्यावर लगेच मुलं जन्माला येतील असं का नाही, काल काही वेळ जावा लागतो, संसार पिकावा लागतो.
नक्कीच.
तसं लोणचं घातल्यावर सुद्धा ते मुरावं लागतं, त्यावेळी चांगलं लागतं. परमार्थात येणारे सगळेच परमार्थ कळालाय म्हणून आले असं नाही. माळ घातली, मांसाहार सोडला म्हणजे परमार्थ झाला असं नाही.
हम्म. नक्कीच.
त्यानं भजनाचे एक दोन पाठ केले किंवा भजनाचे एक दोन अभंग पाठ केले आणि गाऊ लागला म्हणजे परमार्थ झाला असं काही नाही.
हम्म.
परमार्थ ही फार उच्चतम गोष्ट आहे, ती याच्या पलीकडे. मांसाहार सोडणं, दारू सोडणं, विषयातल्या यादीतली दोन गोष्टी सोडणं आहे.
जी.
विषयाची यादी खूप मोठी आहे. तुम्हाला गाता येणं, गातात तर सगळेच, मग तुम्ही तमाशात गाणारे सुद्धा लोक आहेत, पण गाणारा तो किती सात्विकतेने गातो. म्हणजे तुम्ही आता भजनाचा विषय सांगतो पहा, ज्याच्याकडे भाव आहे तो भांडणं करण्यासाठी येत नाही, तो परमात्म्याला आळवण्यासाठीच येतो.
अगदीच, अगदीच.
म्हणजे पटदीप राग गायला तर दिवे लागतात, मेघमल्हार गायला तर पाऊस पडतो.
हम्म.
तानसेन एकदा गात होते आणि त्यांचं गाऊन झालं आणि चालले, पण त्या गावातून जाताना मीराबाई गात होती.
हम्म. हम्म.
तर मीराबाई गात असताना मीराबाईंना स्वर नव्हता, पण परमात्म्याबद्दल भाव होता. त्यावेळी तानसेन म्हणले, मीराबाई जरा स्वर पकड के गाना. आणि कालांतरानं तानसेन गात होते आणि मीराबाईंना ऐकलं. मीराबाई म्हणली, तानसेन बहुत अच्छे गाते हो, लेकिन भाव पकड के गाना.
हा.
भजन करणं म्हणजे परमार्थ झाला असं काही नाही. त्या भजनामध्ये तुम्हाला भगवंतामध्ये हे हृदय आणि ते हृदय एकरूप होऊन त्याच्यासाठी मला गायचंय हा भाव निर्माण होणं म्हणजे भजन आहे.
नक्कीच नक्कीच. मला वाटतं त्याच्यामुळेच तुकोबाराचे जे काही हिंदी अभंग आहेत त्यातल्या पहिल्या अभंगाचं शेवटचं चरण आहे की गिरधर लालो तो भाव का भुका राग कला नाही जाणत तो, कदाचित म्हणूनच तुकोबाराही म्हणले असावे.
जाणतो
बाबा, आपण भागवत का कथाकार आहात, खूप सारे श्रोते असतात आणि त्याच्यामधून काय असतं की लोक ऐकायला तर आलेले असतात, पण काही लोक त्याच्यामधून नको तो आदर्श घेतात. मी थोडा आज आजच्या पिढीकडे येतोय आता की बाबा राधाकृष्णाने प्रेम केलं, आम्हाला काय जड आहे, मग ते करतात त्या गोष्टी. पण एक प्रेमाच्या नावाखाली एक विचित्र चित्र विचित्र गोष्टी होतात, एक विचित्र संदेश जातो आणि आदर्श कोणाचा आहे? राधाकृष्णाचा. मग याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही. राधा कृष्ण ही मुळातच आद्यगुरु शंकराचार्यांनी सांगितलं, राधा राधा रटते ही जीवन की बाधा मिट जातीये. दोन राधाचा उलटा अर्थ करा धारा, दोन धारा, एक ते तेलवत तैलवत धारा आणि एक जलवत धारा.
जी जी
पाण्याची धार तुटते पण तेलाची धार कधी तुटत नाही. आणि मुळातच राधा हे पात्र कादंबरीकारांनी अनेक लोकांनी वेगळं रंगवलं. राधा ही वयानं खूप मोठी आहे आणि कृष्ण छोटा आहे.
हम्म.
<coughs> प्रेम सुद्धा अनेक प्रकारचे, एक विकारी प्रेम आहे, एक निर्विकारी प्रेम आहे, एक भावनायुक्त प्रेम आहे, कामनायुक्त प्रेम आहे. राधेचं कृष्णाचं जे प्रेम होतं ना ते भावनायुक्त प्रेम आहे, आणि आत्ता जे प्रेम चालले हे विकारी प्रेम आहे, विषयाला पुढं करून चाललेलं प्रेम आहे.
जी. हम्म.
म्हणून राधा कृष्ण राधा एक हात आहे, कृष्ण एक हात आहे, या दोन्ही हाताची टाळी वाजली म्हणजे व्यभिचार झाला असं नाही. तर हे दोन्ही एकाच शरीराचे अवयव आहे, भक्ती आणि ज्ञान.
हम्म. नक्कीच.
मग ते तुम्ही विपर्यास केला, शेवटी तुम्ही एखाद्या गोष्टीकडे पाहता कसं? माऊलीने कोवी वापरली, लचकली दिठी देखणे जे जे उठी तया नाम सृष्टी तिची मी विवेगा. तुमच्या डोळ्यांना ती एकच घटना वेगवेगळ्या प्रकारे दिसते. म्हणजे जसा आंधळा असतो त्याला हत्ती चार पाच आंधळे सोडले आणि हत्ती बघा, अंध व्यक्ती काय करतो, शेपटी पाहिली का तो म्हणतो रश्शीसारखा लांब आहे.
हम्म.
दुसरा विचार करतो की नाही माझा याच्यासारखं खांबासारखा आहे हत्ती, त्याला पायच हाताला लागतात.
हम्म. हम्म.
तसं प्रेमाची संकल्पना, तुम्ही प्रेम प्रेम म्हणजे काय?
हम्म.
आईवर करतो ते प्रेम आहे, भावावर करतो ते प्रेम आहे, देवावर करतो ते प्रेम आहे. प्रेम म्हणजे विष विषय मागं सडून, विकार मागं सडून निर्विकारपणे तुम्ही जे प्रेम करता ते ईश्वराला प्रिय आहे.
नक्कीच नक्कीच. त्या त्याच्यामुळेच कदाचित कबीरदास महाराजांचा एक दोहा आहे बरं का. मी जेव्हा हा प्रश्न काढला होता त्यावेळेस हा दोहा पण ठेवला होता डोक्यामध्ये. प्रेम प्रेम सब करे प्रेम ना समजे कोय, ज्या मार्ग साहिब मिले प्रेम कहे सोये. मला वाटतं साहिब इथे देवाला म्हणलेला असावं कदाचित. आणि
अभि आता आपण कधी कधी हिंदी पिक्चरची गाणी म्हणतो, जरुरी नाही का ते एखाद्या प्रियशीसाठी म्हणली पाहिजे.
हम्म.
आता कभी कभी मेरे दिल में खयाल आता है, हे भगवंताबद्दलही गाणं असू शकतो.
अगदीच
असं काही नाही की त्याच्याबद्दलही विचार येऊ शकतात ना मनामध्ये. तुम्ही तो भाव कुठं लावता हे महत्वाचं आहे.
अगदीच.
जरुरी नाही की गाणं ते पिक्चरचंच आहे, ते परमेश्वराबद्दलही तुम मेरे दिल में रहते हो वगैरे काय मला आता माहित नाही हिंदी गाणी, पण परमात्मा हृदयातच राहतो, त्याच्याविषयी मनात विचार कधी कधी आला तर बेचैनी वाढते.
नक्कीच नक्कीच. हां. नक्कीच.
रामकृष्ण परमहंस इतके रडायचे इतके रडायचे आकाशाकडे पाहून.
हम्म.
एकदा इतका पाऊस चालू झाला, रामकृष्ण परमहंस म्हणतात अरे थांब, त्या मेघांना म्हणले तू पाऊस पाडू नको, पहिलं माझा ठाकूरजी इथे येऊ दे, आणि मग इतका पड इतका पड इतका पड, पावसाला म्हणले का परत त्याला जाता नाही आलं पाहिजे.
हम्म. हां.
हे सुद्धा प्रेमच.
अगदीच अगदीच. नाही तुम्ही, मी पहिल्यांदा म्हणलं तसं किंवा आजकाल हजारो श्रोते तुमच्या कथेला असतात वगैरे या सगळ्या गोष्टी, पण एका वक्त्याला समाधान त्यावेळेस होतो ज्यावेळेस त्याने जे सांगितलंय किंवा जसं वागायला संतांचे विचार सांगितलेत त्याप्रमाणे एखादा व्यक्ती वागलाय, त्याच्या जीवनात काहीतरी परिणाम घडून आले, त्यावेळेस एका कथाकाराला जे सॅटिस्फॅक्शन होतं की एका कीर्तनकाराला, तसं सॅटिस्फॅक्शन कधी जीवनात वाटलंय का?
हो, खूप वेळा मला आता इतकी लोक भेटत राहतात. मी ज्यावेळी कथेंना जातो, आम्ही तुमचे नित्याचे श्रोते आहेत, माझ्या जीवनात हा बदल झाला, माझ्या मग मी तुमचे विचार ऐकून माझं जीवन परिवर्तन केलं. आणि विशेषतः यूथ आता मला भेटतो बऱ्यापैकी, तरुण पोरं भेटतात की आम्ही तुमचे रील्स ऐकतो, आम्ही तुमचे टी व्हीला लागले तर आमच्यावर.
हम्म.
आणि माझे असं नाही की जरुरी नाही की फक्त यूथच माझा श्रोता आहे, म्हणजे वयोवृद्ध आजीपासून ते अगदी आत्ताच्या एक पंधरा सोळा वर्षाच्या पोरापर्यंत असे ही सगळे लोक मला भेटत ज्यावेळी राहतात समाजात फिरताना, त्यावेळी माझ्या वाणीचा प्रभाव, आपल्या विचारांचा प्रभाव, संप्रदायाचा पगडा की मी त्यांच्या मनात रुजवण्यासाठी यशस्वी झालो, हा एक मनात एक वेगळा आनंद देऊन जातो.
हम्म. हम्म.
म्हणजे करोडो रुपये संपत्ती इकडं आणि मी ज्ञानोबाराय तुकोबारायचे विचार मी त्यांच्या मनात रुजवू शकलो आणि त्यांचं परिवर्तन होतंय, याच्यापेक्षा दुसरा आनंद कुठं नाही.
जी नक्कीच नक्की, अगदीच. खूप खूप धन्यवाद यासाठी तुम्ही वेळ दिलात. खरं तर ही पॉडकास्ट म्हणता नाही, कारण ती एक तासाच्या दरम्यान असते. खरं तर ही तुमच्या वेळेमुळे शॉर्ट घेतले आपण, पण नक्कीच पुन्हा जर कधी योग आला तर तुम्ही वेळ द्याल अशी अपेक्षा करतो.
नक्की नक्की. आणि तुम्ही हे खूप चांगलं काम करताय. चांगल्या महाराजांचे विचार, चांगल्या व्यक्तींचे विचार हे समाजापर्यंत ज्यावेळी जातील <clears throat> त्यावेळी एक उत्क्रांती होत असते, मानवीय समाज घडत असतो.
नक्कीच. जी
तुमचं चॅनल, तुम्ही आज हा उपक्रम करताय, तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या चॅनललाही शुभेच्छा. अशा छान छान मुलाखती, चांगल्या लोकांचे विचार हे सामान्य लोकांपर्यंत पोहोचवत राहा, जेणेकरून समाज सदृढ होईल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे होता आजचा एपिसोड. खूप गोडही होता, त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकायलाही मिळाल्या आपल्याला. सर्वात महत्त्वाची जी गोष्ट मला आजच्या एपिसोडमध्ये वाटली की मी सुरुवातीला बोलत होतो, खरं तर आपल्या सगळ्या मुलाखतींचं टार्गेट तेच असतं की वेल एज्युकेटेडपणा. कारण हल्ली काय होतं की आपण सगळ्या गोष्टी पाहत होतो की स्क्रिप्टेडपणा जो येतोय हल्ली तो कुठेतरी या एज्युकेटेडपणामुळे येणार नाही आणि एक स्वतंत्र दृष्टी अभंगाकडे पाहण्याची किंवा ओव्यांकडे पाहण्याची ही यावी, त्याच्यासाठी आपले हे प्रयत्न आहेत. आणि कुठेतरी महाराजांच्या जीवनात आपला तो दृष्टिकोन खूप चांगला दिसून आला आणि ते म्हणलेही आपल्याला की आजच्या युथचं ते दृष्टिकोन चांगला आहे, ते स्वतःचे विचार मांडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि कुठेतरी त्याच ह्याला अनुसरून आपल्या ह्या मुलाखती चालत आलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर ऑब्व्हियसली शेअर करा. भेटूयात पुढे एकदा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.